Pune महानगरपालिका निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून यंदाच्या निवडणुकीत पुणेकरांनी भाजपला कौल दिलाय. मात्र या निवडणुकीतून सोशल मीडियावरती लोकप्रियता, व्हायरल व्हिडिओ आणि लाखो फॉलोअर्स असले तरीही याचा फायदा मतपेटीत होतोच असं नाही आणि हेच या निकालानं दाखवून दिलंय. पाहुयात त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट. पुढील महानगरपालिका निवडणुकीत यंदा अनेक नव्या तरुण उमेदवारांना राजकीय पक्षांनी संधी दिली आणि अनेकांनी त्या संधीचं सोनं देखील केलं. काही ठिकाणी अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देत पुणेकरांनी पुन्हा एकदा जुन्याच चेहऱ्यांवर विश्वास टाकला. मात्र सोशल मीडियावर सातत्यानं चर्चेत असणाऱ्या काही उमेदवारांना पुणेकरांनी मत देणं टाळल्याचं चित्र दिसलं. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या रुपाली ठोंबरे, शिवसेना उबाठाचे Vasant More आणि शिवसेना शिंदे गटाचे रवींद्र धंगेकर यांचा समावेश आहे. पुणे महानगरपालिका निवडणुकीत यंदा विशेष लक्ष होतं ते म्हणजे Vasant More आणि रुपाली ठोंबरे यांच्या प्रभागांकडे. सोशल मीडियावर हजारो लाखो व्ह्यूज मिळवणाऱ्या या दोघांकडून मोठ्या अपेक्षा होत्या. मात्र प्रत्यक्ष निकालात पुणेकरांनी त्यांना अपेक्षित मतांची खिरापत दिलीच नाही. खरं तर आक्रमक भूमिका आणि अजित पवार यांच्या खंद्या समर्थक म्हणून ओळख असलेल्या रुपाली ठोंबरे यांनी यंदा दोन प्रभागांतून निवडणूक लढवली आहे. इंस्टाग्रामवर सुमारे 75,000 तर फेसबुकवर तब्बल 3.5 लाखांहून अधिक फॉलोअर्स असलेल्या रुपाली ठोंबरे यांनीही प्रचारातही हटके शैली जपली आहे. कधी बुलेट चालवत तर कधी दुचाकीवर मागे बसून त्या थेट मतदारांच्या दारात पोहोचल्या. मात्र दोन्ही प्रभागातून त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. मतमोजणीच्या दिवशी त्यांनी EVMवरील नंबर मॅच होत नसल्याचा आरोप करत मतमोजणी केंद्रात आक्षेप नोंदवला. थेट जाळीवर चढून निषेध करत त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार केली. मात्र अखेर पराभव स्वीकारावा लागला. यामध्ये दुसरा क्रमांक लागतोय तो शिवसेना शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांचा. कसबा पेठ पोटनिवडणुकीतील विजयानंतर चर्चेत असलेल्या रवींद्र धंगेकर यांचं नाव सोशल मीडियावर सातत्यानं गाजत राहिलं. इंस्टाग्रामवर सुमारे 96,000 आणि फेसबुकवर 2.5 लाख फॉलोअर्स असलेल्या धंगेकर यांनी यंदा महापालिका निवडणुकीत मुलगा प्रणव आणि पत्नी प्रतिभा यांना मैदानात उतरवलं. भाजप सेना युती तुटल्यानंतर त्यांनी भाजपवर सोशल मीडियावरून जोरदार हल्लाबोल केला. व्यंगचित्र, ट्विट्स आणि पोस्टमधून टीका केली. मात्र त्याचा फायदा प्रत्यक्ष मतदानात झाला नाही. प्रभाग 24 मधून प्रणव धंगेकर यांचा भाजपचे गणेश बिडकर यांनी तर प्रभाग 23 मधून प्रतिभा धंगेकर यांचा सोनाली आंदेकर यांनी पराभव केला.
तिसऱ्या क्रमांकावर येत आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते Vasant More. फायर ब्रँड नेते अशी ओळख असलेले Vasant More यांची लढतही यंदा हाय व्होल्टेज मानली जात होती. इंस्टाग्रामवर 1.5 लाखांच्या घरात तर फेसबुकवर तब्बल 6 लाखांहून अधिक फॉलोअर्स असलेल्या मोरे यांनी यंदा आपला मुलगा रुपेश यालाही निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. हटके स्टाईलमध्ये त्यांनी सोशल मीडियावरून आपला प्रचारही जोरात केला होता. खासदार संजय राऊत यांनी मोरे पिता पुत्रांसाठी सभा घेतली. मात्र प्रभाग क्रमांक 40 मधून भाजपच्या रंजना टिळेकर यांनी रुपेश मोरेंचा पराभव केला, तर दुसरीकडे Vasant More स्वतः प्रभाग 38 मधून पराभूत झाले. पुणेकरांनी दिलेला कौल पाहता तुम्ही सोशल मीडियावर लोकप्रिय असाल म्हणजे तुम्ही निवडून यालच याची खात्री नाही. लाईक्स, शेअर्स आणि व्ह्यूजपेक्षा प्रत्यक्ष काम, स्थानिक संपर्क आणि विश्वासार्हता अधिक महत्त्वाची असते, हेच या निमित्तानं दिसून आलंय. सोशल मीडियावरील तुमच्या व्हिडिओला लाखात व्ह्यूज असू शकतात, पण मतं मिळवायची असतील तर जमिनीवरचं कामच निर्णायक ठरतं, हेच पुणेकरांनी यंदा दाखवून दिलंय. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट.